नमो बुद्धाय, जय भीम. बौद्ध धम्म ध्वजाच्या आपल्या संपूर्ण बौद्ध बांधवांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बौद्ध ध्वज हा पंचशील ध्वज म्हणून सुद्धा आपण मानतो आणि ह्या बौद्ध धम्म ध्वजाचे एक वैशिष्ट्य आहे, यामध्ये 5 रंग आहे आणि 5 रंगामध्ये प्रत्येक रंगाचे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. ते बौद्ध बांधवांसाठी नाही, संपूर्ण भारतीयांसाठी नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी या रंगाचे वैशिष्ट्य किती महत्त्वाचे आहे हे आपण बघूयात. जसे की या पंचशील ध्वजामध्ये एकूण 5 रंग आहे आणि 5 रंगामध्ये निळा, पिवळा, लाल, पांढरा आणि केशरी असे एकूण 5 रंग आहे. आणि रंगाचे महत्त्व आपल्या देशामध्ये खूप आहे महत्त्वाचं. एवढंच नाही तर रंगारंगामध्ये सुद्धा वाद होत आहे, पण ह्या 5 रंगामध्ये पंचशील ध्वजामधले रंग वादाचे नाही तर कसे कल्याणकारी आहे हे आपण बघूयात. जसं निळा रंग, निळा रंग हा एक शांततेचा आणि प्रेमाचं प्रतीक आहे आणि शांतता आणि प्रेम सगळ्यांनाच हवं आहे, त्याच्यासाठी सगळेजण अहोरात्र प्रयत्न करत असतात. दुसरा रंग पिवळा, हा पिवळा रंग तेज आणि उत्साहाचा. सगळ्यांनाच वाटते का मी खूप चांगलं माझं हे व्हायला हवं, जे सगळ्यात अगदी उत्कृष्ट दिसायला हवं. सगळेच आपापल्या परीनं प्रयत्न करते, सगळ्यांनाच हा रंग हवा हवासा आहे. म्हणजे एक श्रीमंत, गर्भश्रीमंत सोन्याचा रंग कोणाला नको आहे, असा हा पिवळा रंग सगळ्यांच्या आवडीचा. तसंच लाल रंग, लाल रंग हा शौर्य आणि साहस कोणालाच नाही आवडत. एक भित्रेपणा कोणालाच नाही आवडत. सगळ्यांनाच असं वाटते का मी त्याच्यापेक्षा हरेक गोष्टीमध्ये त्या गोष्टीला मी घाबरायला नाही पाहिजे, त्या गोष्टीला लढायची मला ताकद राहायला पाहिजे. मग ते छोटं राहो की खूप मोठं राहो, खंबीरपणे त्याला तोंड देणं ही सगळ्यांमध्ये हे गुण हवे हवेशी राहते. प्रत्येकामध्ये नाही राहत पण सगळ्यांनाच हवे असा हा लाल रंग साहस आणि शौर्याचा.
तसंच पांढरा, पांढरा रंग हा स्वच्छता आणि पवित्रतेचा, सगळ्यांना आवडणारा हा पांढरा रंग, एकदम काचासारखं स्वच्छ. भले एक आपले जरी विचार हे नाही राहिले तर आपल्याला असं वाटते का समोरचा व्यक्ती, समोरचं हे आपल्यासाठी खूप चांगलं राहायला हवं. अशातलाच पांढरा रंग हर एक याच्यामध्ये पवित्रता आणि शुद्धतेचा. आणि तसंच शेवटी केशरी रंग. हे केशरी रंग एक साहस आणि करुणेचा, सगळ्यांना सामावून घेणारा, जे की शिवाजी महाराज आणि महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना आपण ह्या रंगामध्ये बघितलेलं आहे. असे एकूण पंचशील ध्वजामध्ये 5 रंग आहे आणि हे 5 रंग ना बौद्ध बांधवासाठी ना भारतासाठी तर संपूर्ण देशासाठी कल्याणकारी आहे. तर म्हणून आज 8 जानेवारी बौद्ध धम्म ध्वजाच्या आपल्या संपूर्ण बौद्ध बांधवांना, भारतीयांना, संपूर्ण मानवजातीला हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.